नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या माझ्या गणितगप्पा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे फोर्थ स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे DataHandling. ह्या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन काढण्याच्या काही इझी ट्रिक्स सांगितल्या आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
चला तर मग मित्रांनो, चॅप्टरला सुरुवात करूया. Chapter number 6, DataHandling. त्यातील पहिलं सेक्शन आहे आपलं mathematical reasoning. The given bar graph shows the number of pages read by 5 children in a week. Study the graph carefully and answer the following questions. Okay, बघा या ठिकाणी आपल्याला एक बार ग्राफ दिलेला आहे आणि त्या बार ग्राफच्या एक्स ॲक्सिसवरती नंबर ऑफ पेजेस दिलेले आहेत आणि वाय ॲक्सिसवरती नंबर ऑफ चिल्ड्रन्स दिलेले आहेत. 5 चिल्ड्रन्सने एक बुक आहे, त्या बुकमधले पेजेस रीड केलेले आहेत. बघा, गौरवने किती पेजेस रीड केलेले आहेत? 30, हिनाने 10, जितिकाने 10, त्यानंतर अतुलने 25 पेजेस रीड केले आहेत आणि नितीशने 15 पेजेस रीड केले आहे. ह्या बार ग्राफवरती आधारित आपल्याला काही खाली क्वेश्चन्स विचारलेले आहेत, तर ते आपल्याला ह्या बार ग्राफवरून क्वेश्चनचे आन्सर्स शोधायचे आहेत आणि करेक्ट आन्सर फाइंड आउट करायचे आहे. ओके, क्वेश्चन नंबर 1 आहे, who read the maximum number of pages? बघा, सगळ्यात जास्त पेजेस कोणी रीड केलेले आहेत? कोण आहे? गौरव. गौरवने किती पेजेस रीड केलेले आहेत? 30 पेजेस रीड केलेले आहेत. बघा, सगळ्यात जास्त पेजेस गौरवने रीड केले आहेत, म्हणून ऑप्शन काय येईल? Gaurav. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे, total number of pages read by all 5 children in a week is. Okay, सगळ्या मुलांनी किती पेजेस रीड केलेले आहेत ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. बघा, गौरवने किती पेजेस रीड केले आहेत? 30, हिनाने 10 पेजेस रीड केले आहेत, गीतिकाने 10 पेजेस रीड केले आहे, अतुल 25 आणि नितीशने 15 पेजेस रीड केले आहे. या सगळ्यांची काय करायची आहे आपल्याला? Addition. 5 + 5 10, carry 1, 4 5 6 7 8 9. Total सगळ्यांनी किती पेजेस रीड केले आहेत? 90 पेजेस रीड केले आहे. बघा, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर 90? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे, म्हणून या ठिकाणी option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 3, How many more pages did the other 4 children read in total than Hina? Okay, बघा क्वेश्चनचा मिनिंग लक्षात घ्या, काय सांगितलेलं आहे. How many more pages did the other 4 children read in total than Hina? हिनापेक्षा बाकीचे जे 4 चिल्ड्रन्स आहेत त्यांनी हिनापेक्षा किती पेजेस जास्त रीड केले आहेत? बघा वरच्या क्वेश्चनमध्ये आपण काय फाइंड आउट केलं, 5 चिल्ड्रन्स आहेत, सगळ्यांनी किती पेजेस रीड केले आहेत, टोटल किती पेजेस रीड केले आहेत, 90 पेजेस रीड केले आहेत. त्याच्यापैकी आता काय विचारलेलं आहे, तर हिनापेक्षा बाकीच्या उरलेल्या 4 स्टुडंट्सने कितीने जास्त पेजेस रीड केले आहेत. तर या ठिकाणी काय करावं लागेल आपल्याला, total number of read pages of by all 5 childrens subtract by हिनाने किती रीड केलेले आहेत, 10 पेजेस रीड केले आहेत. हिनाचे ते जे 10 पेजेस आहेत ते आपल्याला काय करून घ्यावं लागेल, सबस्ट्रॅक्ट करावं लागेल. याच्यातून काय करावं लागेल मग, 90 मायनस 10, 90 मायनस 10 किती येतील, 80. म्हणजे बाकीच्या 4 मुलांनी हिनापेक्षा 80 पेजेस जास्त रीड केलेले आहेत. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर 80? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे, म्हणून या ठिकाणी option D is a correct option येईल. ओके, पुढच्या बार ग्राफचा स्टडी करूया आणि त्यावर आधारित असलेले क्वेश्चन सॉल्व करूया. पुढचा बार ग्राफ आहे. The given bar graph shows the flavour of cake like by students of class 4th. Study the bar graph carefully <clears throat> and answer the following questions. Okay, बघा एक्स ॲक्सिसवरती काय दिलेलं आहे, फ्लेवर्स ऑफ केक, वेगवेगळ्या फ्लेवरचे केक्स आहेत. आणि वाय ॲक्सिस काय डिनोट करतो आहे, नंबर ऑफ स्टुडंट्स. ओके, चला तर मग क्वेश्चन पाहूया. क्वेश्चन नंबर 4 आहे, how many students like the butterscotch flavour cake? Butterscotch फ्लेवरचा cake किती स्टुडंट्सला आवडतो? बटरस्कॉच, बघा या ठिकाणी बटरस्कॉचचा ग्राफ दिलेला आहे. किती स्टुडंट्सला आवडतो आहे मग तो? नंबर ऑफ स्टुडंट्स किती आहेत? 50. 50 स्टुडंट्सपर्यंत हा बार ग्राफ ड्रॉ केलेला आहे. म्हणजे बटरस्कॉच फ्लेवरचा केक 50 स्टुडंट्सला आवडतो आहे. 50 आन्सर आहे का ऑप्शनमध्ये? येस, या ठिकाणी ऑप्शन डीमध्ये आन्सर दिसत आहे. Option D is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Which flavour cake is like by 60 students? 60 स्टुडंट्सला आवडणारा फ्लेवर कोणत्या फ्लेवरचा केक आहे?
ओके, 60 स्टुडंट्स, 60 स्टुडंट्सला कोणत्या फ्लेवरचा केक आवडतो आहे? बार ग्राफ कुठे आहे? चॉकलेट केक डिनोट करतो आहे. 60 स्टुडंट्सला चॉकलेट फ्लेवरचा केक आवडतो आहे. या ठिकाणी आन्सर काय येईल? चॉकलेट. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन एमध्ये दिसतं आहे. Option A is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 6. How many students like vanilla, strawberry and mango flavour cake? Okay, बघा काय सांगितलं आहे. व्हॅनिला, स्ट्रॉबेरी आणि मँगो फ्लेवरचे केक किती स्टुडंट्सला आवडत आहेत? व्हॅनिला केक किती स्टुडंट्सला आवडतो आहे? 20. स्ट्रॉबेरी केक किती स्टुडंट्सला आवडतो आहे? स्ट्रॉबेरी किती? 40 स्टुडंट्सला आवडतो आहे. त्यानंतर मँगो केक किती स्टुडंट्सला आवडतो आहे? 40 स्टुडंट्सला. तर असे टोटल किती मुलांना हे तिघं फ्लेवरचे केक आवडत आहेत ते काढण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? सगळ्यांची ॲडिशन करावी लागेल. 100 स्टुडंट्सला व्हॅनिला, स्ट्रॉबेरी आणि मँगो फ्लेवरचे केक आवडत आहेत. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बीमध्ये आन्सर दिसत आहे, म्हणून आपलं option B is a correct option येईल. ओके, पुढच्या पिक्टोग्राफचा स्टडी करूया. पुढचा Pictograph दिलेला आहे. The given pictograph shows the number of hair clips 5 girls have. Study the pictograph carefully and answer the following questions. Okay, पुढच्या पिक्टोग्राफमध्ये काय दिलेलं आहे? 5 गर्ल्स आहेत आणि त्यांच्याजवळ नंबर ऑफ हेअर क्लिप्स आहेत. ओके, आणि या ठिकाणी खाली नोट दिलेली आहे, each hair clip represent 4 hair clips. ही जी एक हेअर क्लिप आहे ती एक हेअर क्लिप काय इंडिकेट करते आहे? 4 हेअर क्लिप. म्हणजे ही जी एक हेअर क्लिप आहे ती 4 कन्सिडर करायची आहे. अशा ह्या टोटल किती आहेत? 1 2 3 4 5, 5 हेअर क्लिप्स आहेत. 5 मल्टिप्लाय बाय 4 म्हणजे किती आले? 20. स्नेहाजवळ टोटल किती हेअर क्लिप्स आहेत? 20. मितालीजवळ किती आहेत? 3 multiply by 4, 12. 12 hair clips आहेत. त्यानंतर कनिष्काजवळ किती आहेत? 5. 5 मल्टिप्लाय बाय 4 म्हणजे किती आहेत? टोटल 20 हेअर क्लिप्स आहेत. मोनिकाजवळ किती हेअर क्लिप्स आहेत? 4 multiply by 4, 16 hair clips आहेत. आणि आराध्याजवळ 6 हेअर क्लिप्स दाखवत आहे. एक हेअर क्लिप काय रिप्रेझेंट करते आहे? 4 हेअर क्लिप, म्हणून 6 मल्टिप्लाय बाय 4, 24.
तर टोटल आराध्याजवळ किती हेअर क्लिप्स आहेत? 24. ओके, चला याच्यावरचे क्वेश्चन्स पाहूया. क्वेश्चन नंबर 7 आहे, How many less hair clip does Mitali has than Monika? मोनिकापेक्षा मितालीजवळ किती हेअर क्लिप्स कमी आहेत? बघा, मोनिकाजवळ किती हेअर क्लिप्स आहेत? 16. आणि मितालीजवळ किती हेअर क्लिप्स आहेत? 12. तर मितालीजवळ मोनिकापेक्षा किती हेअर क्लिप्स कमी आहेत? मोनिकाकडे जास्त आहे, मितालीकडे कमी आहे. म्हणून मग काय करावं लागेल? मोनिकाच्या नंबर ऑफ हेअर क्लिप्समधून मितालीच्या नंबर ऑफ हेअर क्लिप्स subtract करावे लागतील. काय करावं लागेल? 16 minus 12. 16 minus 12 काय येईल? 4. तर मितालीकडे मोनिकापेक्षा 4 हेअर क्लिप्स कमी आहेत. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर 4? येस, या ठिकाणी ऑप्शन एमध्ये आन्सर दिसतं आहे, म्हणून आपला option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 8, How many total hair clip does Monika, Sneha and Kanishka has all together? Okay, बघा, मोनिका, स्नेहा आणि कनिष्का यांच्याजवळ टोटल किती हेअर क्लिप्स आहेत ते आपल्याला या ठिकाणी कॅल्क्युलेट करायचं आहे. मोनिकाजवळ किती हेअर क्लिप्स आहेत? 16. स्नेहाजवळ 20 आणि कनिष्काजवळ किती हेअर क्लिप्स आहेत? 20. या सगळ्यांची काय करायची आहे आपल्याला? टोटल. टोटल सगळ्यांकडे मिळून किती हेअर क्लिप्स आहेत मग? 56. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर 56? येस, या ठिकाणी ऑप्शन एमध्ये आन्सर दिसत आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 9, Which two girls have same number of hair clips? अशा कोणत्या दोन गर्ल्स आहेत की ज्यांच्याकडे सेम नंबर ऑफ क्लिप्स आहेत? ग्राफवरून बघूया. बघा, स्नेहा आणि कनिष्का या दोघांजवळ किती हेअर क्लिप्स आहेत? 20 20 क्लिप्स आहेत. म्हणजे स्नेहा आणि कनिष्का ह्या अशा दोन मुली आहेत की ज्यांच्याकडे same number of hair clips आहेत. ऑप्शनमध्ये आहे का आन्सर स्नेहा आणि कनिष्का? येस, ऑप्शन डीमध्ये आन्सर दिसतं आहे, स्नेहा अँड कनिष्का. म्हणून आपला आन्सर काय येईल? Option D is a correct option येईल. Okay. The given bar graph shows the number of torches sold by a shopkeeper from January to May. Study the graph carefully and answer the following questions.
हा जो दिलेला बार ग्राफ आहे तो काय शो करतो आहे? Number of torches sold by shopkeeper from January to May. X axis काय शो करतो आहे या ठिकाणी? नंबर ऑफ टॉर्चेस सेल. आणि वाय ॲक्सिस काय शो करतो आहे? मंथ. ओके, त्याच्यावर आधारित असलेले क्वेश्चन्स पाहूया. Question number 10. If the number of torches sold in June is 1/8 of the number of torches sold in May, then how many torches are sold in June? बघा, क्वेश्चनचा मिनिंग लक्षात घ्या. आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे? How many torches are sold in June. जून महिन्यामध्ये किती टॉर्चेस सेल झालेले आहेत ते आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करायचं आहे. आणि ते काढण्यासाठी आपल्याला काय इक्वेशन दिलेलं आहे बघा. If the number of torches sale in June is 1/8 of the number of torches sale in May. म्हणजे याचं मिनिंग काय झालं बघा, मे महिन्यामध्ये जेवढे नंबर ऑफ टॉर्चेस सेल झालेले आहे त्याच्या 1/8 हे जून महिन्यामध्ये सेल झालेले आहेत. ओके, बघा आपल्याला जून महिन्याचे नंबर ऑफ टॉर्चेस सेल झालेले काढायचे आहेत आणि त्यांनी आपल्याला काही इक्वेशन दिलेलं आहे, तर ते number of torches sale in June month is 1/8 of number of torches sold in May. म्हणजे मे महिन्यामध्ये जेवढे नंबर ऑफ टॉर्चेस सेल झालेले आहेत त्याच्या 1/8 पार्ट सेल टॉर्चेस जून या महिन्यामध्ये सेल झालेले आहेत. ओके, हे फाइंड आउट करण्यासाठी काय करावं लागेल मग? जून महिन्यामध्ये सेल झालेले torches is equal to 1/8 into May महिन्यामध्ये सेल झालेले नंबर ऑफ टॉर्चेस. मे महिन्यामध्ये किती नंबर ऑफ टॉर्चेस सेल झालेले आहे? 5000. ग्राफवरून दिसतो आहे आपल्याला 5000. ओके, तर आता या ठिकाणी आपल्याला हे कॅल्क्युलेट करायचं आहे. 5000 divide by 8, 8 6 48, 2 0 घेतला, 8 2 जा 16, 4 उरले, नेक्स्ट 0 घेतला खाली, 40 झालं, 8 5 जा 40, रिमाइंडर काय आला आपला? 0. क्वोशंट काय मिळाला आपल्याला? 625. म्हणजे जून या महिन्यामध्ये मग किती टॉर्चेस सेल झाल्या? 625. ओके, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर 625? येस, या ठिकाणी ऑप्शन सीमध्ये आन्सर दिसत आहे, म्हणून आपला आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 11. If a total 15,000 torches were sell from January to May, then how many torches did the shopkeeper sell in February? Okay, बघा, आपल्याला हा जो वरती दिलेला बार ग्राफ आहे, त्या बार ग्राफमध्ये जानेवारीपासून मे महिन्यापर्यंत सेल झालेले टॉर्चेस दिलेले आहेत. तर आपल्याला या ठिकाणी काय सांगताय क्वेश्चनमध्ये? जानेवारी टू मे महिन्यामध्ये टोटल नंबर ऑफ टॉर्चेस किती सेल झालेले आहे? 15,000 सेल झालेले आहेत. ओके, टोटल 15,000 सेल झालेले आहेत. Then how many torches did the shopkeeper sell in February? तर फेब्रुवारी महिन्यामध्ये किती टॉर्चेस सेल झालेले आहेत? बघा, या ठिकाणी ग्राफमध्ये फेब्रुवारी मंथमध्ये सेल झालेले टॉर्चेसच दिलेले नाही आहेत आणि आपल्याला या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यात किती सेल टॉर्चेस झाले आहेत, टॉर्च सेल झालेले आहेत ते फाइंड आउट करायचं आहे. बाकी सगळ्या मंथचं दिलं आहे, फक्त फेब्रुवारीचं नाही दिलं आहे. बघा, जानेवारी मंथमध्ये किती टॉर्चेस सेल झालेले आहेत? 2500. जानेवारीमध्ये किती झाले? 2500. फेब्रुवारी नाहीच आहे, तेच फाइंड आउट करायचं आहे आपल्याला. मार्चमध्ये किती सेल झालेले आहेत? 1000. एप्रिलमध्ये 3500 आणि मे महिन्यामध्ये किती टॉर्चेस सेल झालेले आहे? 5000. आता ह्या 4 मंथचं दिलेलं आहे, पाचव्या मंथचं दिलेलं नाही आहे आणि आपल्याला टोटल टॉर्चेस दिलेले आहेत. तर हे फेब्रुवारीचे फाइंड आउट करण्यासाठी, चौथ्या महिन्याचे फाइंड आउट करण्यासाठी काय करावं लागेल? ह्या 4 महिन्यात टॉर्च सेल झालेल्या टॉर्चेसची ॲडिशन करावी लागेल आणि ती टोटल टॉर्चेसमधून सबट्रॅक्ट करावी लागेल. ओके, टोटल 4 मंथमध्ये किती टॉर्चेस सेल झालेले आहेत? 12,000. आणि जानेवारी टू मेमध्ये टोटल किती दिले आहेत त्यांनी आपल्याला? 15,000. तर मग फेब्रुवारी महिन्याचे आपल्याला यावरून फाइंड आउट करता येईल. ओके, 15,000 मायनस 12,000. 12,000 म्हणजे हे कोणते कोणते मंथ आले? जानेवारी, मार्च, एप्रिल आणि मे महिन्याचे आले. ओके, याच्यामध्ये फेब्रुवारी मंथ अबसेंट आहे आणि याच्यामध्ये काय दिले आहे? टोटल 5 मंथ्सचे टॉर्च सेल झालेले दिलेले आहेत. म्हणून आपल्याला फेब्रुवारी मंथचे जर काढायचे असतील तर काय करावं लागेल? Total torches sale subtract by हे 4 मंथचे, किती येईल मग? 3000. ओके, म्हणजे फेब्रुवारी मंथमध्ये किती टॉर्चेस सेल होतील? 3000 टॉर्चेस सेल होतील. ऑप्शनमध्ये आन्सर आहे का 3000? येस, या ठिकाणी ऑप्शन सीमध्ये आन्सर दिसत आहे. Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 12. In which month did the number of torches sold is half the number of torches sold in May? बघा, क्वेश्चनचा मिनिंग लक्षात घ्या. काय सांगितलेलं आहे क्वेश्चन? इन which month, असा कोणता मंथ आहे the number of torches sale is half the number of torches sale in May. म्हणजे मे महिन्यामध्ये जेवढ्या नंबर ऑफ टॉर्चेस सेल झालेले आहेत त्याच्या हाफ टॉर्चेस कोणत्या महिन्यात सेल झालेले आहेत? Which month? Okay, बघा, मे महिन्यामध्ये किती टॉर्चेस सेल झालेले आहेत? मे मंथ. आणि किती टॉर्चेस सेल झालेले आहे? 5000. 5000च्या हाफ किती येईल? 2500. म्हणजे 2500 टॉर्चेस सेल झालेला मंथ कोणता आहे तो आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. बघा, जानेवारी मंथ. जानेवारी मंथमध्ये किती सेल झालेले आहेत टॉर्चेस? 2500. मग कोणता मंथ येईल तो? जानेवारी मंथ येईल. मे महिन्याच्या हाफ टॉर्चेस सेल झालेला मंथ कोणता येईल? जानेवारी. ऑप्शनमध्ये आन्सर आहे का जानेवारी? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल मग. ओके, चला तर मग मित्रांनो, पुढच्या पिक्टोग्राफचा स्टडी करूया आणि त्याच्यावर आधारित असलेले क्वेश्चन सॉल्व करूया. पुढचा Pictograph दिलेला आहे आपल्याला. The given pictograph shows the marks score by Riddhi in 5 different subjects out of 100. Study the pictograph carefully and answer the following questions. Okay, Riddhi नावाची एक मुलगी आहे आणि तिला 5 वेगवेगळ्या सब्जेक्टमध्ये आउट ऑफ 100 मार्क्स मिळालेले आहेत. या ठिकाणी आपल्याला सब्जेक्ट दिलेले आहेत इंग्लिश, हिंदी, मॅथ्स, EVS आणि GK, आणि तिचा आलेला स्कोअर दिलेला आहे आणि खाली नोट दिलेली आहे, if each smiley is equal to 10 marks. Okay, बघा या ठिकाणी स्माइली पिक्चर्स दिलेले आहेत, म्हणजे एक स्माइली म्हणजे किती आहे? 10 मार्क्स आहेत. तर आपण सगळ्यात अगोदर तिला प्रत्येक सब्जेक्टमध्ये किती मार्क्स मिळाले आहेत हे आपण याच्यावरून फाइंड आउट करून घेऊया. इंग्लिशमध्ये किती मार्क्स मिळाले आहेत तिला? बघा स्माइली किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8, 8 स्माइली आहेत.
8 मल्टिप्लाय बाय 10, कारण की एक स्माइली म्हणजे काय आहे? 10 मार्क्स. म्हणजे तिला इंग्लिशमध्ये किती मार्क्स आहेत मग? 80. ओके, हिंदीमध्ये मार्क्स काढूया. 1 2 3 4 5 6 7 8 9, म्हणजे तिला हिंदीमध्ये किती मार्क्स आहेत? 90. हिंदी आणि मॅथ्समध्ये सेमच स्माइली आहेत, म्हणजे मॅथ्समध्ये पण किती मार्क्स आहेत तिला? 90. EVSमध्ये किती मार्क्स आहेत बघा. 1 2 3 4 5 6 7 8, 8 स्माइली आहेत. 8 स्माइली आणि एक स्माइली म्हणजे किती? 10. म्हणजे किती मार्क्स मिळतील इथे? 80. ओके, GK किती आहे स्माइली? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 म्हणजे या ठिकाणी आउट ऑफ मार्क्स आहे तिला, 100 आउट ऑफ 100 मार्क्स आहेत GKमध्ये. ओके, चला तर मग याच्यावर असलेले क्वेश्चन्स बघूया. Question number 13, how many more marks score by Riddhi in GK than in English? रिद्धीला इंग्लिशपेक्षा GKमध्ये कितीने जास्त मार्क्स मिळाले आहेत? ओके, बघा इंग्लिशमध्ये किती मार्क्स मिळाले आहे? 80. आणि GKमध्ये किती मार्क्स आहेत तिला? 100. GKचे मार्क्स आहेत 100 आणि इंग्लिशमध्ये 80 मार्क्स मिळाले आहेत. तर GKमध्ये इंग्लिशपेक्षा कितीने जास्त मार्क्स मिळाले तिला? 100 मायनस 80 करावं लागेल, 20. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर 20? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल मग या ठिकाणी. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 14, in which subject she score highest? तिने कुठल्या सब्जेक्टमध्ये हायेस्ट स्कोअर केला आहे? तिला GKमध्ये 100 आउट ऑफ 100 मार्क्स मिळाले आहेत. GK या सब्जेक्टमध्ये तिने हायेस्ट स्कोअर केला आहे, म्हणून आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 15, in which two subject she score the same? Okay, असे कोणते दोन सब्जेक्ट आहेत की तिने त्या सब्जेक्टमध्ये सेम स्कोअर केलेला आहे? असे चार सब्जेक्ट्स आहेत बघा, इंग्लिश आणि EVS. English आणि EVSमध्ये तिला किती मार्क्स आहेत? 80 मार्क्स आहेत. आणि हिंदी आणि मॅथ्स यांच्यामध्ये पण सेम मार्क्स मिळाले आहेत. हिंदी आणि मॅथ्स 90 मार्क्स मिळाले आहेत. ओके, मग कुठले दोन सेम मार्क्स मिळालेले सब्जेक्ट्स आहेत? इंग्लिश EVS आणि हिंदी मॅथ. बघा ऑप्शनमध्ये कोणता आन्सर आहे मग?
English EVS आणि हिंदी मॅथ्स. म्हणजे ऑप्शन बी पण करेक्ट आहे आणि ऑप्शन सी पण करेक्ट आहे. ऑप्शन डीमध्ये आपल्याला काय दिले आहे? बोथ ऑप्शन्स दिलेले आहेत. Both option B and option C is correct. मग आन्सर काय येईल आपलं? Option D is a correct option येईल. Okay.
Thanks for watching video. अशा सोप्या पद्धतीने आपण पुढचे क्वेश्चन पण सॉल्व करणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.